यांच्या समर्थनात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तरुण एकत्र झालेत. नक्की आपण तरुणांना विचारू की Rahul Gandhi यांच्याकडून काय अपेक्षा आहेत आपल्याला?
अपेक्षा तर खूपच आहेत, कारण की आताचा जो सरकार आहे तो तरुणांना कुठेच पुढे को- कोणताच रोजगार नाही, काही नाही, कोण सगळ्या गोष्टीमध्ये मागे राहिला तरुण. जर Rahul Gandhi ंचं जर सरकार आलं तर नक्कीच काहीतरी बदल होईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
मोदी सरकारने अपेक्षा पूर्ण केल्या नाही का?
नाही, काहीच नाही, काहीच पूर्ण नाही. आम्ही असेच बसलोय, आमची लग्न व्हायची राहिलेत त्यांच्या करताना.
मोदी सरकार चालवायला लावलंय. कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाहीये, कुठल्याही प्रकारचा रोजगार नाहीये, लोकांमध्ये कुठल्याही प्रकारची त्यांच्या येण्याची संभवता अजिबात नाहीये. फक्त आणि फक्त आता अ, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे महाराष्ट्रामध्ये.
Rahul Gandhi ंची अ, भारत जोडो यात्रा पूर्णपणे यशस्वी झालेली आहे आणि इथल्या इथल्या पूर्ण स्थानिकांची आणि इथल्या जनतेची अशी इच्छा आहे की यावेळेस दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Rahul Gandhi यांचा विजय हो आणि ते भा- म्हणजे अ, काँग्रेसचे पीएम होत, ही आमची सर्व नागरिकांची इच्छा आहे. आणि राहुलजी गांधी या कुडूस नगरीमध्ये येतात, ते आमच्या जनतेकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा. Rahul Gandhi आगे बढो, हम तुम्हारे साथ है.